हॅलो एव्हरीवन, मी आज तुमच्यासोबत शेअर करते छोलेची रेसिपी, जी आपण एकदम टेस्टी असे छोले बनवूया आणि तेही एकदम साध्या सोप्या पद्धतीने, जे तुम्हाला नक्कीच आवडते. आणि तुम्ही जर एकदा या टाईपने छोले बनवले ना तर नेहमी या टाईपनेच बनवाल, एकदम टेस्टी असे छोले. चला तर मग बनवूया टेस्टी असे छोले एकदम सोप्या पद्धतीने, जे तुम्हाला नक्कीच खूप आवडतील. छोले बनवण्यासाठी सगळ्यात पहिलं आपण चणे भिजत टाकू. तर एका पातेल्यात मी एक वाटी चणे घेतले आहेत. हे चणे बरोबर अडीचशे ग्रॅम आहेत. तर हे चणे मी आता दोन तीन पाण्याने धुवून घेते. चणे धुवून घेतले आहेत. तर मी आता याच्यामध्ये भरपूर पाणी टाकून घेते. चणे भिजण्यासाठी भरपूर पाणी टाकून घ्यायचे, म्हणजे चणे आपले मस्त छान असे भिजले जातात आणि मस्त फुगले जातात. आता हे चणे मी रात्रभरासाठी भिजायला ठेवत आहे. रात्रभर भिजवून घेतले ना तर मस्त छान असे भिजतात. चणे मी रात्रभर भिजवून घेतलेले आहेत, तर छान फुललेले आहेत मस्त. आपण रात्रभर भिजवून घेतले ना तर एकदम छान असे फुलले जातात चणे हे. मी कुकरमध्ये सगळे चणे घेतले आहेत. तर हे चणे शिजवण्यासाठी आता आपण याच्यामध्ये पाणी ओतून घेऊ. तर याच्यामध्ये पाणी आपण फक्त चणे बुडेपर्यंतच टाकून घ्यायचं आहे, जास्त पाणी नाही टाकून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आपण टाकून घेऊ एक दालचिनीचा तुकडा, एक मोठी इलायची, मी दोन लवंगा टाकून घेते आणि दोन तमालपत्र. आता याचं झाकण लावून मी कुकर गॅसवर ठेवत आहे आणि मीडियम गॅसवरती मी पाच ते सहा शिट्टे देऊन घेते. प्रत्येक कुकरला वेगळा वेगळा टाईम लागतो, तर कमी जास्त शिट्ट्या होऊ शकतात. तर मी सहा शिट्ट्या करून घेते. मी कुकरच्या सहा शिट्ट्या करून घेतल्या आहेत. आपण टाकलेले मसाले आपण काढून घेऊ पहिले. तमालपत्र, मोठी इलायची आणि लवंग आणि दालचिनी पण टाकलेली आपण काढून घेऊ. तर सहा शिट्ट्यामध्ये खूप छान असे आपले चणे शिजले जातात, एकदम स्मूथ होतात, छान असे शिजलेले आहेत चणे. तर आता आपण तडका देऊन घेऊ. मी एका वाटीमध्ये दोन चम्मच चणे काढून घेते.
आता छोलेला तडका देण्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली आहे.
मी कढईत पाच चम्मच तेल टाकून घेतलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये तमालपत्र टाकून घेऊ आणि तमालपत्र व्यवस्थित फ्राय झालं की बारीक कट केलेला कांदा, मी दोन मोठ्या साईजचे कांदे बारीक कट करून घेतलेले आहेत. कांदा एकदम छान असा बारीक करून घेतला की आपली भाजी छान होते. कांदा आपण मस्त फ्राय करून घेऊ.
कांदा फ्राय होण्यासाठी आपण याच्यामध्ये मीठ टाकून घेऊ. मी एक चम्मच मीठ टाकून घेतलं आहे. आपण मीठ टाकलं ना कांदा पटकन फ्राय होतो. कांद्याचा कच्चेपणा कमी झालेला आहे. कांदा छान फ्राय झाला आहे. या टाईपमध्ये कांदा झाला थोडासा ब्राऊन की याच्यामध्ये आपण टाकून घेऊ अद्रक लसूणची पेस्ट. मी दहा बारा लसणाच्या पाकळ्या आणि एक इंच अद्रकचा तुकडा याची पेस्ट करून घेतली आहे. तर ही अद्रक लसूणची पेस्ट पण आपण मस्त कांद्यासोबत फ्राय करून घेऊ. अद्रक लसूण पण मी मस्त फ्राय करून घेतली आहे छान अशी. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ हिरव्या मिरच्या. दोन तीन हिरव्या मिरच्या मी बारीक कट करून घेतलेल्या आहेत. तर हे हिरव्या मिरच्याचे काप पण आपण मस्त फ्राय करून घेऊ. आता मी याच्यामध्ये टाकून घेते लाल मिरची पावडर. मी दोन चम्मच लाल मिरची पावडर टाकून घेते. तुमची मिरची पावडर किती तिखट आहे त्याच्यावर तुम्ही कमी जास्त टाकून घेऊ शकता. एक चम्मच गरम मसाला, अर्धा चम्मच हळदी आणि एक चम्मच आमचूर पावडर. आता हे मसाले आपण मस्त फ्राय करून घेऊ. जस्ट या कांद्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आणि आपण याच्यामध्ये टाकून घेऊ बारीक कट केलेला टमाटो. मी दोन मोठ्या साईजचे टोमॅटो एकदम बारीक कट करून घेऊन टाकले आहेत. तर हे टोमॅटो आपण मस्त फ्राय करून घेऊ. टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत आपण हा सगळा मसाला मस्त फ्राय करून घ्यायचा आहे आणि गॅस मीडियमपेक्षा थोडासा कमी ठेवायचा, म्हणजे मसाले छान असे फ्राय होतात. आपले मसाले छान असे फ्राय झाले आहेत. मसाल्याने तेल सोडलं की समजून घ्यायचं मसाले आपले छान फ्राय झालेले आहेत आणि आपले टोमॅटो पण एकदम सॉफ्ट झालेला आहे. तर मसाले छान फ्राय झाले की आपण याच्यामध्ये टाकून घेऊ. आपण जे साईडला काढलं होतं ना चणे, तर ते मी वाटून घेतले आहेत. हे चण्याचं वाटण आपण टाकून घेऊ. हे मिक्सरला मी थोडंसं जाडसर वाटून घेतलं आहे. तर हे चण्याचं वाटण आपण आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. सगळ्या मसाल्यासोबत मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. चण्याचं वाटण मी मस्त मिक्स करून घेतलं आहे. आता आपण याच्यामध्ये टाकून घेऊ आपण शिजवून घेतलेले चणे.
चणे आपण मस्त फ्राय करून घेऊ मसाल्यासोबत. मी सगळे चणे टाकून घेतले आहेत आणि सगळे मसाल्यासोबत मस्त मिक्स करून घेऊ.
गॅस मीडियम ठेवायचा आता. आपण टोमॅटो फ्राय होईपर्यंतच मीडियमपेक्षा कमी करून घ्यायचा आहे, म्हणजे टोमॅटो आपले छान सॉफ्ट होतात. तर सगळे चणे मी मस्त मिक्स करून घेतले आहेत. चणे मी मस्त मिक्स करून घेतलेले आहेत. दोन मिनिट मी सगळ्या मसाल्यासोबत चणे फ्राय करून घेतले आहेत. आता मी याच्यामध्ये टाकून घेते चणे शिजवून शिल्लक राहिलेलं कुकरमधलं पाणी, ते टाकून न देता मी याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. तुम्हाला जास्त थोडंसं ग्रेव्ही पाहिजे आणखीन तर तुम्ही पाणी थोडंसं आणखीन गरम करून याच्यामध्ये टाकून घेऊ शकता. मी चणे शिजवून घेतलेलं सगळं पाणी याच्यामध्ये टाकून घेतलं आहे. आणि आपण आता हे चणे पाच मिनिटापर्यंत छान असे सगळ्या मसाल्यासोबत शिजवून घेऊ.
मी पाच ते सात मिनिट चणे मस्त सगळ्या मसाल्यासोबत शिजवून घेतले आहेत. परत एकदा छान असे मसाल्यासोबत शिजवून घेतले की छान अशी ग्रेव्ही बनते. मी आता याच्यात टाकून घेते बारीक कट केलेली कोथिंबीर. कोथिंबीर टाकली की मी गॅस बंद करून घेते. आपली छान अशी ग्रेव्ही तयार आहे. आपले छोले एकदम छान बनले आहेत. या टाईपने बनवलेले छोले खूपच टेस्टी बनतात आणि ग्रेव्ही पण खूपच छान झाली आहे. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा तरी या टाईपने, तुम्हालाही नक्कीच खूप आवडतील.
आपले टेस्टी असे छोले तयार आहेत. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा एकदा तरी या टाईपने छोले, तुम्हालाही नक्कीच आवडतील, मुलांना पण आवडतील. आणि मी छोलेसोबत खाण्यासाठी बनवलं आहे पालकपुरी. तर एकदम खुसखुशीत अशी मी पालकपुरी बनवलेली आहे आणि या पालकपुरीची रेसिपीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तर पालकपुरी आणि छोले पण खूपच टेस्टी लागतात, दोन्हीचं कॉम्बिनेशन. तर तुम्ही पण नक्कीच ट्राय करा या टाईपने. आणि तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली तेही सांगा. आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत.